40 वर्षांचा बुरुज ढासळणारा तरुण युवक Amol Khatal या ठिकाणी आपल्या सोबत आहेत. काय सांगाल तुम्ही, पहिली प्रतिक्रिया की तुम्ही 40 वर्षांच्या आमदाराला या ठिकाणी पराभूत केलं?
नाही, 40 वर्षाच्या आमदारला या संगमनेर तालुक्यातील सर्वसामान्य जनतेने पराभूत केलंय. कारण जी त्यांची इथं दादागिरी दहशत बगलबच्चांच्या माध्यमातून, कार्यकर्त्यांच्या माध्यमातून चालली होती, तिचा बंदोबस्त या झाला आणि निश्चितच आज जो विजय आहे याचं श्रेय मी या संगमनेर तालुक्यात तमाम मायबाप जनतेला देईल. आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, सुजयदादा विखे पाटील असतील, शालिनीताई विखे पाटील असतील, यांनी माझ्यासाठी मला जी उमेदवारी दिली, माझ्यावर जो विश्वास टाकला, शिंदे साहेबांची त्यांनी ज्यावेळेस जागेंचं चाललं होतं, ही जागा भाजपला ठेवायची, सेनेला ठेवायची, जागा सेनेच्या वाट्याला गेल्यानंतर आमदार राधाकृष्ण विखे पाटलांनी माझ्यासाठी शब्द टाकून आज ही उमेदवारी मला दिली. त्यामुळे निश्चितच हा माझ्या विजयामध्ये खूप मोठा वाटा विखे परिवाराचा आहे.
तसं पाहिलं तर शिर्डीमध्ये पण विखे पाटील निवडून आले, संगमनेरमध्ये तुम्ही निवडून आलात, खरी दहशत कुठं दिसून आली?
नाही, खरी दहशत ही संगमनेरमध्येच होती, म्हणून तर या दहशतीचं संगमनेरच्या दहशतीत झाकण या संगमनेरातील सर्वसामान्य जनतेने उडवलं.
अच्छा, पुढे आता उद्या सुजयदादांचा वाढदिवस आहे, तुमचा विजय हा त्यांच्यासाठी समोर.
दादा आत्ता येऊच राहिलेत आणि माझा विजय हा ज्या दिवशी माझी उमेदवारी जाहीर झाली त्याच वेळेस मी दादांना शब्द दिला होता का दादा, येणाऱ्या कालावधीमध्ये हा तुमचा मावळा, हा तुमचा कार्यकर्ता तुम्हाला 24 तारखेला तुमच्या वाढदिवसाला ज्या 40 वर्षाच्या लोकप्रतिनिधी भावी मुख्यमंत्र्यांनी ज्या पद्धतीने अवहेलना दादागिरी चालली होती त्याचा बंदोबस्त करून त्याला निवडणुकीत उत्तर देऊन मी दादाला उद्याचं वाढदिवसाचं या संगमनेरकरांनी गिफ्ट दिलंय.
भावी मुख्यमंत्री पदाचे फ्लेक्स या ठिकाणी काढण्यात आले, कसं पाहताय?
नाही, आता अतिउत्साहामध्ये काही गोष्टी जनतेला प्रत्येक वेळेस गृहीत धरणं हे योग्य नसतं. ही मायबाप जी जनता आहे ना, हिचा सन्मान यांच्यामध्ये जावा लागतं. तुम्हाला 8-8 वर्ष भेटल्यामुळे तुम्ही या जनतेवर असं हक्क दाखवत होते का हे पूर्ण तालुका तुमची जागीरदारी समजत होते, त्यामुळे या मायबाप जनतेने दिलं उत्तर त्यांना काय द्यायचं.
काय विजन घेऊन जाणार आता पुढे पुढच्या?
निश्चितच या संगमनेर तालुक्याचा जो पठार भागाचा पाणी प्रश्न असेल, तळेगाव निमोणचा पाणी प्रश्न असेल तो सोडवणं, आरोग्याच्या दृष्टीने उपजिल्हा रुग्णालयाला इथं हे करणं, त्यानंतर ज्या युवक आहेत त्या तालुक्यातील बेरोजगार युवक आहेत यांच्यावर राहण्या शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांसाठी वेळप्रसंगी आंदोलनाची सुद्धा भूमिका सरकारमध्ये असताना सुद्धा जनतेबरोबर राहण्याची माझी भूमिका राहणार आहे.
गेल्या 40 वर्षापासून पाण्यावर राजकारण झालं, आता पाण्यावरचे तुमचे काय भूमिका?
नाही, 40 वर्षापासून पाण्यावर राजकारण झालं म्हणून तर जनतेने त्यांना नाकारलं. कारण मला ज्यावेळेस तालुक्यात वाड्या वस्त्यांवर फिरलो त्यावेळेस असं जाणवलं की हा खूप मोठा विषय नाही आहे पाण्याचा, परंतु आज जाणून बुजून या तालुक्याला जाणून बुजून मतदानासाठी प्रलंबित ठेवला गेलेला विषय होता. तर माझ्याकडून तसा काही प्रकार या होणार नाही. माझा प्रयत्न राहणार आहे की या संगमनेर तालुक्याला सुजलम सुफलम करण्यासाठी पाणी प्रश्न सोडवण्यासाठी माझा प्रथम प्राधान्य राहील.
जय श्रीराम. संगमनेर विधानसभेत पाणी प्रश्न सोडवण्यास प्रथम प्राधान्य राहणार असल्याचं वक्तव्य Amol Khatal यांनी केलं आहे. न्यूज स्टेट महाराष्ट्रासाठी अमोल मतकर, संगमनेर, अहिल्यानगर.